नमस्कार, Daily view Marathi बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
आजकालच्या जीवनात नवीन पिढी स्वतःचं करिअर याकडे जास्त लक्ष देत आहे. त्यामुळे उशिरा लग्न आणि युवतींना उशिरा मातृत्व लाभतं. वयाच्या तीस वर्षाच्या आत लग्न होऊन मूल झालं पाहिजे. वयाच्या तीस नंतर शरीरामध्ये जे काही बदल होत जातात त्याच्यामुळे डिलिव्हरीमध्ये अडचणी निर्माण होतात. करिअरच्या नावाखाली युवा पिढीचा आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष होत आहे. योगाचाही त्यांच्यामध्ये अभाव आहे. आपलं जीवन सुखमय व्हायचं असेल तर आपलं कुटुंब, सासू-सासरे, संसार या सर्वाचा समतोल राखणं आवश्यक आहे. आरोग्याकडे दुर्लक्ष करण्यामागे महिलांमध्ये अनेक रोग अल्पवयांमध्येच बळावत आहेत. त्यासाठी पोषक आहार, योगा यांची गरज आहे, असे महिला दिनानिमित्त तारांगण आयोजित कर्तृत्वाचा कौतुक सोहळा या कर्तृत्ववान महिलांच्या कौतुक सोहळ्याच्या वेळी महिलांना मार्गदर्शन करताना म्हटले आहे.
तुमच्या पहिला काळजी घ्या. जर बाईने आपली स्वतःची काळजी घेतली नाही तर तुम्हाला माहित आहे की पूर्ण घर एकदम टेन्शनमध्ये जातं. समजा स्त्रीला घरातल्या काहीतरी झालं तर नवऱ्यापासून मुलांच्यापर्यंत, सासू सासऱ्यांच्यापर्यंत सगळेजण घाबरून जातात. तर कारण समजा घरातल्या मुलाला आजारी आहे, सासू सासरे आजारी आहे, तर जी घरातली जी यंग लेडी आहे, यंग यंग स्त्री आहे, ती त्या सगळ्या घराला सांभाळून डॉक्टरांच्याकडे घेऊन जा, काही होणार नाही, काही होणार नाही, काही होणार नाही, असं सगळ्यांना आधार देत राहती. कारण आपण म्हणतो की सगळ्या ह्याच्यावर हात ठेवून पुढं जाणारी आपली स्त्रीचंच कर्तृत्व असती घरातली म्हणून. मग पण स्त्रीलाच काहीतरी झालं तर सगळं घर एकदम डाऊन होतं, सगळेच ढेपाळून जातात. आता कसं होणार? पहिलं गोष्ट म्हणजे सकाळचा चहापासून सुरुवात, सासू सासऱ्यांना द्यायचा, नवऱ्याला आणि मुलांना डबा आणि चहा, तिथनं जी सुरुवात होती म्हणजे फर्स्ट सकाळी उठल्यापासून ते एवढे आपल्यावर अवलंबून असतात, तुम्हाला पण कळत असतं की ते आपल्यावर किती अवलंबून आहे. आणि तुम्हीच आपल्या आरोग्याकडे जर दुर्लक्ष केलं तर पूर्ण घरच प्रॉब्लेममध्ये जातं. म्हणून मी रेग्युलर आपल्या बायकांना लक्ष म्हणजे लक्ष ठेवण्याचे आजार कुठले येतात, तुम्ही पहिल्यांदा हार्ट डिसीजबद्दल आपल्याकडे लक्ष द्या. आता वाटतंय की काय नाही, मी अजून लहान आहे, पंचवीस तीस पस्तीस वयाशीच आहे, मला काय बीपी होणार नाही, मला काही होणार नाही, पण हल्ली तसं नाही आहे. यंग मुलांना मुलींना पण हार्ट अटॅक येणं, बी बीपी वाढणं चालू झालेलं आहे. फक्त आपल्या बायकांना देवाने एक इस्ट्रोजन हार्मोन दिलंय की ते आपलं पाळी जाईपर्यंत आपल्याला त्रास होत नाही हार्ट अटॅकचा वगैरे शक्यतो. तुम्ही पण बघितलं असेल व्यायाम करता करता किती आपले हिरो गेले, म्हणजे ट्रेडमिलवर असता असता पडले, हार्ट अटॅकनी गेले, यंग मुलं गेली. शक्यतो कोणी बायका तुम्ही ऐकलाय का हो व्यायाम करताना जिममध्ये गेल्या म्हणून? कोणी नाही. लास्ट थ्री फोर इयर्समध्ये सगळे पुरुषांचे आले चित्र, आपली कुणाची नाहीत. कारण आपण नशिबान आहे की आपल्याकडे अजून इस्ट्रोजन हार्मोन पाळी जाईपर्यंत तरी असतं, म्हणून आपण यंग असताना आपल्याला तो धोका देवानी करून दिला नाही आहे. कदाचित देवाला पण माहीत असेल की स्त्री खंबीर असायलाच पाहिजे, त्याच्याशिवाय घर चालणार नाहीये, म्हणून देवानं पण तसं आपल्याला वरदान देऊन पाठवलंय. म्हणून पहिला तुम्ही हार्टबद्दल अगदी म्हणजे जागरूक राहायला पाहिजे स्त्रियांनी.
व्यासपीठावर व्याख्यात्या डॉक्टर मंजुषा गिजरे, ज्येष्ठ साहित्यिका प्राध्यापिका स्वरूपा इनामदार, तारांगणच्या संयोजिका अरुणा गोजे पाटील, कर्तृत्ववान महिला सत्कारमूर्ती प्राचार्य संगीता देसाई, डॉक्टर सुरेखा पोटे, मधुरा तेरसे, डॉक्टर अश्विनी मांगले, गौरी हेरेकर लटकन, स्वाती खटावकर, प्रतिभा सडेकर, मनीषा सन्नाईक, आशा पत्रावळी उपस्थित होत्या. कार्यक्रमाचा आरंभ सरस्वती पूजन व रोपट्याला पाणी घालून करण्यात आला. अंजली देशपांडे यांनी विशेष स्तवन सादर केले. अस्मिता आळतेकर यांनी प्रास्ताविक केले. तारांगण कार्यकारिणीने पाहुण्यांचे स्वागत केले. पाहुण्यांच्या व लेखिकांच्या हस्ते सत्कार मूर्तींचा सत्कार करण्यात आला.
न ठेवता लक्ष दिलेलं आहे. त्यांनी त्याला महत्व दिलं. म्हणूनच तुम्ही अंगली इंटरनॅशनल स्कूलच्या आवारात प्रवेश केला की त्या ठिकाणी तुम्हाला एक चैतन्यपूर्ण वातावरण अनुभवता येतं. अशा ह्या अतिशय उत्तुंग कार्य करणाऱ्या छोट्याशा खेळ साधत तुमच्याशी तुमच्या आरोग्यामध्ये अतिशय उत्तुंग असं कार्य केलेलं आहे. वैद्यकीय सन्मान केला जात आहे. यांचं या ठिकाणी हे याला त्यांच्या पतीची साथ, अतिशय मोलाची साथ त्यांना मिळाली. हे खरोखरच हेरेकर अजिंक्य रणवाहिनीचं यावेळेला सत्कार होत आहे. सत्कार मानचिन्हाने शाल आणि सुंदर असे रोपट रोपटं देऊन होत आहे. व्यासपीठावरील मान्यवरांनी तो करावा अशी मी त्यांना विनंती करते. आणि सुंदर असं रोपटं देऊन नाईक मॅडम
धामणेकर मॅडम स्टेजवर. गौरव महिला गौरव विशेषांकामध्ये त्यांचा लेख आहे. त्यांच्या हस्ते मनीषा सरनाईक मॅडमचा सत्कार होतो.
सन्मान चिन्ह, शाल आणि सुंदर असं रोपटं देऊन त्यांचा सत्कार होत आहे. जोरदार टाळ्या.
किंवा आणि कोणी तुम्हाला आलेलं संपर्कासाठी भेटायला आलेलं, त्याच्यासाठी ते फार महत्वाचं असतं. कारण का तर तुमच्या त्या तर तो जो आशीर्वाद तुमचा मॅडम आहे तो आमच्यावर मॅडमचा शाल आणि सुंदर असं लोटं देऊन.
सरस्वती वाचनाच्या अध्यक्ष स्वरूपा इनामदार यांनी तारांगण आयोजित केलेले कार्यक्रम साहित्यिक, सामाजिक, सांस्कृतिक आणि समाजाला वैचारिक स्वरूपाचे असतात, त्यामुळे महिलांना दिशा देण्याचे कार्य तारांगणतर्फे होते, अशा शब्दात तारांगणचे कौतुक करण्यात आले. सत्कार मूर्तींनी सत्काराबद्दल तारांगण जननी ट्रस्ट व अखिल भारतीय साहित्य परिषदेचे आभार मानले. अस्मिता देशपांडे यांनी सूत्रसंचालन केले. स्मिता चिंचणीकर यांनी आभार मानले. यावेळी तारांगण कार्यकारिणी जयश्री दिवटे, स्मिता मेंढके, सविता वेसने, अर्चना पाटील, नेत्रा मेनसे, गीता घाडी, प्रायोजिका नयन मंडोळकर, लेखिका प्राध्यापिका मनीषा नाडगौडा, स्मिता किलेकर, शीतल पाटील, यशोदा कारेकर, रेखा कुंभार, प्रियांका धामणेकर व तारांगण परिवाराचे इतर सदस्य उपस्थित होते. संसाराचा गाडा चालवत अनेक महिला कौतुकास्पद कार्य करतात. अशा महिलांचा गौरव करणे काळाची गरज आहे. पण तारांगण अखिल भारतीय साहित्य परिषद व जननी ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने कर्तृत्वाचा कौतुक सोहळा आयोजन करून एक महिलांना प्रोत्साहन दिले आहे. यावेळी या कर्तृत्ववान महिलांनी आपल्या प्रतिक्रिया नोंदवल्या आहेत. पाहूया त्या काय म्हणतायत.
नमस्कार, मी संगीता देसाई. तारांगणतर्फे क कर्तृत्वाचा कौतुक सोहळा हा आयोजित केलेला आहे. खरंच हे एक चांगला अभिनव आहे, कारण ह्याच्यामुळे प्रत्येक बाईला घरी वाटते, आम्ही साधा स्वयंपाक केला तरी घरच्या लोकांनी कसं सांगायला पाहिजे, छान झालं आहे. हे थो छोटंसं वाक्य जरी असलं तरी आम्हाला ते भरभरून वाटतंय. मग हा चांगला म्हणजे महिला वर्गांनी महिलांनीच कौतुकाचा सोहळा आयोजित केलेला आहे, ते खरंच म्हणजे अगदी काय म्हणतो गर्वाची बाजू आहे, गर्व वाटतोय आम्हाला, अभिमान वाटतोय त्याचा. पण मला मी एक सांगू इच्छिते, अरुणा गोजे पाटील मॅडमनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी हे सगळं चांगलं आयोजित करून स सगळ्या महिलांना म्हणजे प्रोत्साहित केलेलं आहे. मला असं वाटतं की आपल्या समाजातल्या सगळ्या महिलांनी भ म्हणजे पुढे यावं आणि प्रत्येकाकडे काही ना काही असतं. प्र आम्ही म्हणतो ना, एव्हरी वन is unique, मग ते युनिकनेस असते, फक्त आम्ही त्याला वाव देत नाही. कुठंतरी आम्ही गुंतलेलो असतो, एक तरी संसारामध्ये गुंतलेलो असतो, नाहीतर घरच्या कामांमध्ये गुरफटलेलो असतो. त्यामुळे आम्हाला आपला म्हणजे स्वकर्तृत्व दाखवायला प्रत्येकाला वेळ नसतोय. माझं ह्या माध्यमातून मी सर्वांना सांगू इच्छिते की सर्वांनी पुढे यावं आणि आपलं आपले पण दाखवावं. Thank you, thank you.
Me doctor Surekha Pote, वडगाव येथे प्रॅक्टिस करते. तारांगणच्या महिलांचा कर्तृत्वाचा कौतुक सोहळा हा खरोखर एक आगळा वेगळा सोहळा आहे आणि आजपर्यंत इतके सोहळे झाले, खरं असा सोहळा बघण्यात हा प्रथमच माझा अनुभव आहे की प्रत्येक सोहळ्यामध्ये असं होतं की उंच भरारी घेतलेल्या स्त्रिया, खूप मोठ्या मोठ्या राज राजनीतीमध्ये असलेल्या स्त्रियांचा सत्कार होतो. नंतर मग खूप खूप मोठ्या मोठ्या नट्यांचा स्त्रिया नट नट्या झालेल्या त्यांचा सोहळा होत असतो. खरं सर्वसाधारण अरुणा पाटील मॅडमचं एक आवडलं की त्यांनी जेव्हा मला फोन केला आणखी मॅडम मला तुमची मुलाखत घ्यायची आहे, तर म्हटलं माझी मुलाखत मला जरासं वेगळं वाटलं, कारण म्हटलं मी काय फार मोठी डॉक्टर नाही आहे की फार उच्च पदावरती आहे असंही नाही आहे. मी एक सर्वसाधारण डॉक्टर आहे, आणखीन मी सर्वसाधारण काम करत असते. आणखीन तरी पण मला ज्यांनी कुणी मदतीला बोलवलं तर कधी नाही म्हणायची अशी माझी कधी प्रसंग असा आलाच नाही. जसं कसं बो लोक बोलवत जातील तसं तसं मी जात जाते, कामं करत जाते. प्रत्येक क्षेत्रामध्ये हे अरुणा पाटील मॅडमनी कधी कधी प्रत्येक क्षेत्रामध्ये मला पाहत गेल्या, आणखीन म्हणाल्या की इतक्या सर्वसाधारण महिलेनी जे काम केलेलं आहे हे आमच्या महिला वर्गाला एक प्रोत्साहन म्हणून मला तुमची मुलाखत घ्यायची आहे, आणखीन तुम्ही आपली मुलाखत द्या. आणखीन त्याप्रमाणे मी त्यांना मुलाखत द्यायला तयार झाले. आणि खरोखर तारांगणचं इतकं कौतुक करण्यासारखं आहे की इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी महिलांचा सत्कार आयोजित केला, बघून मन भरून येतंय. ह्यासाठी म्हणून सगळ्या महिलांना एक ना एक दिवस हा सत्कार सोहळा अनुभवायला मिळावा, आणखीन तो मॅडमच्या मार्फत मिळणारच ह्याची मला खात्री आहे. याचबरोबर सगळ्या महिलांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. एवढंच थांबून थांबते.
नमस्कार, माझं नाव गौरी अमित अमितकुमार लटकन. ह्या तारांगण स तारांगणाने जे लेख दिलेले आहेत पेपर, त्यामुळे खूपशा महिलांना प्रोत्साहन व त्याच्यामुळे मार्गदर्शनही प्राप्त झालं. आणि जे लेख आलेले होते पेपरला सगळ्या जणांचे, त्याच्यातून खूप सा काही शिकण्यासारखं होतं. त्यामुळे अनेक महिलांना अनेक प्रोत्साहन आणि काहीतरी करण्याची एक जिद्द निर्माण झालेली आहे. त्यामुळे तारांगण पूर्ण संस्थेला मी धन्यवाद करते. Thank you.
काय म्हटलं?
आज इथे अरुणा मॅडमनी जो सोहळा ठेवला आहे ती म्हणजे प्रत्येक महिलेच्या पाठीवर मारलेली थाप आहे कौतुकाची. याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानते.
प्रवीण सन्नाईक, मी इन न्यूज रिपोर्टर आणि अँकरिंगचं काम करते. त्यासोबत वेणुध्वनीमध्ये आर जे म्हणून काम करते. आणि स्पेशली मी अरुणा गोजे मॅडमना thanks म्हणेन की त्यांनी अशा क्षेत्रातल्या महिलांना निवडलं की ज्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काहीतरी काम करतायत, आपलं नावलौकिक त्यांनी केलेलं आहे. आणि यानिमित्त त्यांनी आमचा कौतुक सोहळा ठेवलेला आहे, त्यासाठी स्पेशल thank you त्यांना. आणि आयोजकांनासुद्धा thank you so much की त्यांनी आमच्या एवढे कौतुक सोहळ्यासाठी एवढी छान तयारी केलेली आहे आणि आमचं नाव जे त्यांना सजेस्ट केलं ते त्यांना पटलं, त्यासाठी सर्वांना thank you so much. महिलांसाठी मी एक खास मेसेज देणार, अर्थात तेवढी मोठी मी नाही आहे, पण तरीसुद्धा प्रत्येक महिला ही आपापल्या ठिकाणी काही ना काही करत असते. अगदी घर सांभाळणं ते सुद्धा तारेवरची कसरतच असते. तेव्हा कुणीही स्वतःला कमी समजू नये. आपापल्या क्षेत्रामध्ये आपापल्या कामामध्ये त्यांनी चांगलं काम करावं आणि असेच जे सत्कार समारंभ वगैरे होत राहतात किंवा काहीतरी करत असतात महिला, त्यांचा काहीतरी आदर्श घेऊन आपणही काहीतरी करून दाखवण्याची धमक आपल्यामध्ये ठेवावी, ती सगळ्यांच्याकडेच असते. तर पुन्हा एकदा महिला दिनानिमित्त सर्व महिलांना मी शुभेच्छा देऊन इथंच थांबते. नमस्कार.
मी प्रतिभा पाट प्रतिभा सडेकर.
इकडं बघू.
मी जुनेबळगाव येथून मुख्याध्यापिका म्हणून निवृत्त झाले. ज्या वेळेला अरुणा गोजगे पाटील यांनी आमची मुलाखत घ्यायचं ठरवलं, त्यांनी कर्तृत्वाचा सोहळा हा जो एक संकल्प केला आणि त्यामध्ये काही महिलांचं महिला दिनानिमित्त कौतुक केलं. हे कौतुक करताना सुद्धा त्यांच्या मनाचा मोठेपणा आहे. त्या अनेक कार्यक्रम राबवतात. कवी कवयित्रींसाठी कविते कवी स कवितेंचा कवी म्हणजे महिलांना स्टेज देण्याचा कार्यक्रम कुठलाही विणकाम असो, भरतकाम असो, कव कविता असो, तर याचं त्यांनी महिलांना व्यासपीठ द्यायचं हा एक त्यांचा ध्येय आहे आणि ते ध्येय कुठल्या तरी नाविन्यपूर्ण कार्यक्रमांनी त्या पूर्ण करतात. खरोखर त्यांचा संसार सांभाळून त्या हेच सगळं करतात. त्यांचं खरोखर महिला म्हणून एक कौतुक आहे. आम्ही जे आम्हाला संधी मिळाली आणि आमचा हा जो सोहळा इथे होतो आहे, पण त्यांच्या पाठीमागे त्यांनी जो हा सोहळा आयोजित केला त्यामुळे त्यांना महिला दिनाच्या शुभेच्छा. तुम्हाला सगळ्यांना महिला दिनाच्या शुभेच्छा.
प्रत्येक महिलाने प्रामाणिकपणे कार्य करून आपले कर्तृत्व सिद्ध करून दाखवले तर निश्चितच सर्वांना यश मिळते. अशाच या महिलांनी आपले कर्तृत्व दाखवून समाजामध्ये एक आदर्श निर्माण केला आहे. निश्चितच या महिलांचा बोध घेणे आवश्यक आहे.